पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी Arvind Patil आपल्या Y T Patil dairy farm ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं पहिल्यांदा सहर्ष स्वागत करतो. ह्या दूध व्यवसायामध्ये जर आपल्याला टिकायचं असेल आणि हा दुग्ध व्यवसाय एक व्यवसाय म्हणून करायचा असेल, दोन पैसे आपल्याला जर पाहिजे असतील तर आपल्याला यातले बारकावे शोधावे लागणार आहेत. या दूध व्यवसायामध्ये आपण का कमी आहोत, महाराष्ट्र आपला कुठं कमी पडायला लागला आहे, नेमकं मग काम करण्यात कमी पडायला लागला आहे का दुसऱ्याच्या भरोश्यावरती आपल्याला राहावं लागतं, ह्या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आज जर बघितलं तर आपण दूध व्यवसाय करायचं झालं तर आपण पहिला नाव काय घेतो की बाबा आपल्याला व्यवसाय करायचा असेल तर पंजाबमधनं गाई आणावे लागतात आणि हरियाणामधनं म्हशी आणावे लागतात. आता हे झालं पंजाबचं आणि हरियाणाचं. आता दुसरी गोष्ट आहे काय, आपल्या त्या व्यवसायामध्ये काम करण्यासाठी माणूस कुठला तर तो युपीचा किंवा बिहारचा ठेवावा लागतो किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्ह्याचा ठेवावा लागतो. म्हणजे एकंदरीत काय, म्हशी पण आपल्या नाहीत, गाई पण आपल्या नाहीत आणि कामगार पण आपल्या हातात नाही. मग तुमच्याकडे आहे तरी काय, तर आपल्याकडे फक्त पैसे आहेत. बरं, दूध विकायची फार मोठी अक्कल पण आपल्याकडे या ठिकाणी नाही आहे. आपण कुठल्या तर डेअरीचं नाव घ्यायचं, कुठल्या तर दूध संघाचं नाव घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आपण या ठिकाणी काम करायचं. हे असं न करता आपल्याला काहीतरी एक वेगळी ॲक्शन घ्यावी लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय, दुधाचा व्यवसाय जर आपल्याला या ठिकाणी करायचा असेल तर एक काम करावं लागेल, एक काहीतरी युनिट ठरवावं लागेल. आणि तुम्ही हा दूध व्यवसाय करत असताना आपल्याला बारकावे पण अतिशय महत्त्वाचे आहेत. ह्या दूध व्यवसायामध्ये जर टिकायचं असेल तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं पहिल्यांदा युनिट ठरवावं लागेल. एखाद्या शेतकऱ्याला जर तुम्हाला हा व्यवसाय करायचा असेल तर आपल्याला पंधरा गाई किंवा पंधरा म्हशी आपल्याला कराव्या लागतील. मग आता पंधरा घेणार असाल तर गोठा बांधावा लागेल पंधरा जनावरांचा, मुक्त गोठ्याच्या संकल्पना त्यासाठी कराव्या लागणार आहेत. आता हे झालं गोठ्याचं युनिटचं. मग गाई म्हशी खरेदी करायच्या असतील तर आपल्याला किती जनावरांच्यापासून सुरुवात करायची, तर गाई करायच्या असतील तर पाचनं सुरुवात करा, म्हशी करायच्या असेल तर पाचनं करा. कुठल्याही कामगाराच्या भरोश्यावर अजिबात व्यवसाय करू नका. कुठलाही कामगार एवढा टीक मारणार नाही आणि कामगाराच्या भरोश्यावर अजिबात ह्या गोष्टी सगळ्या चालणार नाही. तर मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे, पाच जनावर पाच जनावरं जर आपल्याला या ठिकाणी करायचे असतील तर सकाळी तीस भर लिटर, संध्याकाळी तीस लिटर, साठ लिटर दूध ह्या निघालं तर आपल्याला काय काम करता येईल की आपल्याला एखादी एम I D C सारखी नोकरी या ठिकाणी मिळेल. हा एक विषय अतिशय महत्त्वाचा आहे. आता कामगाराच्या भरोश्यावरती जर राहायचं असेल तर तुम्ही या व्यवसायामध्ये अजिबात यायचं नाही. ज्याच्या घरामध्ये रांगडी माणसं आहेत, ज्याच्या घरामध्ये शेतकरी माणसं आहेत, ज्याच्या घरामध्ये मनुष्यबळ खूप आहे, म्हणजे दोन तीन माणसं अशी सहज आपल्याला काम करू शकतात, अशाच पद्धतीने या ठिकाणी हे सगळं काम करायचं आहे. ज्यांना ज्यांना काम करायचं नाही त्यांनी या व्यवसायामध्ये यायचंच नाही, शंभर टक्के यायचं नाही. कुणी उलटा विचार करू नका. हा व्यवसाय शेतकऱ्यांनीच करायचा आहे. मोठ्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी ज्यांच्या ज्यांच्याकडे पैसे पैशाच्या भरोश्यावरती या गोष्टी अजिबात चालणार नाही. अशी आता ही मुलं जर बघितली तर यांचं वय जर बघितलं तर कमीत कमी मला असं म्हणायचं की सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचे हे तरुण आहेत हरियाणामधले. आता आम्ही हिसारच्या या विषयामध्ये आहेत. ह्या माणसाने खूप चांगलं ह्या म्हणजे ह्या मुलाने खूप चांगलं ब्रिडिंगवरती काम केलेलं आहे. प्रत्येक तरुणाने तरुण या व्यवसायामध्ये यायला. यांच्या डोक्यात एका जागी दूध व्यवसाय करायचा नाही, तयार झालेल्या कालवडी अशा तयार करायच्या की वीस बावीस महिन्यामध्ये तयार करायच्या आणि त्या लवकरात लवकर विकायच्या आणि त्या एक लाख दहा हजार पासून <clears throat> ते दीड लाख दोन लाखापर्यंत त्या जनावरांची विक्री करायची. किती सुंदर किती सुंदर या ठिकाणी वासरू तयार केलेले तुम्ही जरा बघा. आता ही कालवड किती जबरदस्त आहे, ह्या म्हशीच्या रेड्या किती जबरदस्त आहेत, म्हणजे किती संगोपनातनं या या आहे हे सगळं बघा. आणि ह्या ग्रामपंचायतीने सोडलेले हे जे काही ओळू आहेत ना, हे ओळू एकदम म्हणजे एकदम सव्वा सव्वा टनाचे, एक एक टनाचे, आठ आठशे नऊ नऊशे किलोचे ह्या गोष्टी आहेत. हे जबरदस्त या ठिकाणी हे नियोजन आहे. आता हे ओळू बघितलं तर आता जरासा वयस्कर वाटला की ही काय करते, ग्रामपंचायत ह्याला देऊन टाकते आणि मग नवीन वळू ग्रामपंचायत खरेदी करते. अशा या हजारोच्या संख्येनं ही गावातली सगळी मंडळी, हे तरुण वयस्कर, ह्या महिला, हे सगळी म गावातली माणसं या ठिकाणी ह्या तलावावरती येतात आणि ही सगळी जनावरं थंड पाण्यामध्ये आंघोळीचं ही अगदी एकदम चैनी या ठिकाणी असते, यांची मजा असते आणि अशी मजा करण्यासाठी ही सगळी ही येतात. आता या कालवडी बघितलं किती सुंदर कालवडींचं संगोपन आहे. जाग्यावरती रिंग असणं किंवा एक खासियत यांनी उत्तर भारतीयांनी या ठिकाणी जपलेलं आहे. ह्यातनं आपल्याला मेसेज काय घ्यायचा आहे, तुम्ही गाई करा किंवा तुम्ही म्हशी करा, पण करत असताना छोटंसं युनिट करा. कामगारांच्या भरोशावर हा व्यवसाय अजिबात टिकणार नाही, निश्चितपणानं अजिबात टिकणार नाही. कुणीच ही रिस्क घेऊ नका. ज्याला माझ्याकडे पैसे भरपूर आहेत, माझ्याकडे शेती भरपूर आहे आणि मी खूप चांगलं काम करू शकतो, मी मुंबईला पुण्यात, त्यानं तर या व्यवसायामध्ये अजिबात यायचं नाही. स्वतःची शेती असली पाहिजे. शेतामधला तयार झालेला जो चारा आहे हा चारा जनावरांना जर एक रुपयाच्या आत जर तयार झाला तर आपल्याला दुग्ध व्यवसाय निश्चितपणाने या ठिकाणी परवडतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय काय आहे, जनावरांना ज्या वेळेला आपण चारा घालतो, चारा हा असा एकमेव विषय आहे की उत्पादन खर्च या ठिकाणी कमी करतो किंवा कमी होतो. आणि दुसरी गोष्ट आहे ब्रिडिंगमध्ये, म्हणजे स्वतःच्या गोट्यातले ज्यावेळेला बियाणं म्हणून आपण एखादं जनावर खरेदी करतो तर तिच्या पोटाला एकदा खरेदी केल्या म्हशी तर सात ते आठ वेत ते विकायच्या नाहीत. म्हणजे तिच्या पोटाला येणाऱ्या जेवढ्या रेड्या असतील त्या रेड्या सांभाळणं आणि त्या रेड्या आपण विक्रीसाठी भविष्यात ठेवणं हे एक मायक्रो प्लॅनिंग झालं झालं किंवा होईल. आणि तीन नंबरला ह्या म्हशी म्हणजे इकडं काळं सोनं समजलं जातं, ब्लॅक गोल्ड समजलं जातं. ह्या म्हशीचं दूध ऐंशी रुपये ना म्हणजे लिटर इथं दूध विकलं जातं, इथं ऐंशी रुपये रेट आहे इथं. म्हणजे समजून घ्या दुधाला भाव मिळायला पाहिजे. दुधाचा भाव हे उत्पादन खर्च कमी करतं, हाही विषय अतिशय महत्वाचा आहे. हे पण प्रामुख्यानं गोष्टी केल्या पाहिजेत. म्हणजे मुक्त गोठा करायचा आणि आपण स्वतः काम करायचं हा एक विषय आहे. दोन नंबरला चारा व्यवस्थापन आपण स्वतः करायचं आहे. तीन नंबरला दुधाची विक्री पण या ठिकाणी करायची आहे आणि वासरू संगोपनामध्ये काम करून वासरांची विक्री करायची आहे. म्हणजे तीन चार गोष्टीमध्ये. आणि जमलंच तर दुधाचे उपपदार्थ बनवायचे आहेत, पनीर बनवायचं आहे, खवा बनवायचा आहे. आपण जोपर्यंत संघटित होत नाही, जोपर्यंत जी गरज आहे देशाला तेच आपण पिकवायचा प्रयत्न करूया. विनाकारण गायींची संख्या वाढवून त्याचा काय उपयोग नाही.
प्रत्येकजण आम्हाला सांगतो तुम्ही हरियाणावरतीच का बोलता किंवा तुम्ही असंच का बोलता. हे सगळे धोके मला दहा पंधरा वर्षापूर्वी मला माहिती होते. दोन हजार चौदाच्या दरम्यान आपण या ठिकाणी काय केलेलं आहे, गायींची संख्या करून म्हशींची संख्या वाढवलेली आहे. म्हणजे म्हशीच्या दुधाला अजिबात दराचे कमी जास्त उतार असं काही नाही आहे. तर मला एवढं सांगायचं आहे की या दूध व्यवसायामध्ये दोन पैसे मिळवायचे असतील तर आपल्याला एक काम करावं लागेल की म्हशींची संख्या वाढवावी लागेल, यासाठी ब्रिडिंगवरती काम करावे लागेल आणि सगळ्यात महत्त्वाचं घरातल्या प्रत्येक माणसानं काम केलं पाहिजे. आता ही माणसं जर बघितली तर वय वर्ष पंचावन्न, अठ्ठावन्न, साठ वर्षाची, पासष्ट वर्षाची ही तरुण पिढी पण आहे. ह्यो पण आता अठरा वर्षाचा, वीस वर्षाचा मुलगा आहे. म्हणजे जीन पॅन्ट घालणारा आणि चार हजाराचं बूट घालून मोबाईल चांगलं घेऊन काठी घेऊन इथं येणारा, तिकडं पण मुलं दिसतात. मला खरोखर कौतुकानंच तुम्हाला सगळ्यांना सांगावं लागलं, आमचा महाराष्ट्र कुठेही कमी नाही, कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी नाही, चाऱ्यामध्ये कमी नाही, काय कशामध्ये, फक्त राबायचं काम. आता आपल्याला तरुण पिढीला काय झालंय, फिरून फिरून ही तरुण पिढी ही जराशी चटावलेली आहे, रंगीबिरंगी दुनियामध्ये हे झालेलं आहे. तुम्ही व्यावसायिक बना, तुम्ही उद्योजक बना, इकडं तिकडं रिकामं बोंबलत फिरल्यापेक्षा ह्या व्यवसायामध्ये उतरून काम केलेलं चांगलं. शंभर टक्के दहा वर जनावर तयार झाले तर पाच म्हशी आणि पाच आणि निम्म निम्म करा. शंभर टक्के गायी अजिबात करू नका, निम्म्या म्हशी आणि निम्म्या गायी करा. कारण मला ह्यातनं तुम्हाला सांगायचं आहे, व्यवसाय निश्चितपणानं परवडतो, पण जे विकतं ते पिकवायच्या नादाला लागा, जे खपतं ते पिकवा, जे खपत नाही ते अजिबात त्रास सगळ्यांना होणार आहे. गाईवाल्यांनी नाराज व्हायचं नाही, फक्त त्यातल्या गायी सगळ्या विकू नका, थोड्याशा त्यातल्या कमी करा आणि म्हशीमध्ये थोडं थोडंसं म्हशीमध्ये भाकड काळ हे डोक्यातनं काढून टाका. तुम्हाला जमतंय आणि मग ह्या चार राज्यांना कसं, गुजरात बघा, गुजरातमध्ये तीन जाती आहेत, मुर्रा पण त्यांच्याकडे आहे, म्हैसाणा पण आहे, जाफराबादी पण आहे, तिकडं तीन जातीवर काम चालू आहे. राजस्थानमध्ये मुर्रा आहे, त्याचबरोबर गीर साहिवाल आहे, तिथं ते ओके स्टेट आहे, तिथं ब्रिडिंगवरती काम झालं केलं जातं. हरियाणामध्ये बघा, नुसतं मुर्रावर काम केलं यांनी, अख्खं देश आणि जग जिंकलंय त्यांनी, इथं काम चालू आहे. त्याचबरोबर युपीमध्ये आग्र्यामध्ये सुद्धा म्हशीवरती काम चांगलं आहे, युपीमध्ये त्यांनी जिंकलेलं आहे. कर्नाटकाने ब्रिडिंगवरती काम चांगलं केलेलं आहे, तिथं बे बेंगलोरला, कोलारला या ठिकाणी गायींची संख्या जास्त आहे. मग आमच्या महाराष्ट्रामध्ये का विक्री होत नाही? सगळ्यात जास्त खरेदी ही आमच्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सगळ्या राज्यातनं होते, मग आमच्या महाराष्ट्राची प्रगती का होत नाही? यासाठी आम्ही स्वतः ग्राउंड लेवलला उतरत नाही, हे पहिलं मान्य करा. बोंबलत फिरणाऱ्यांची संख्या जास्त झालेली आहे, हे शंभर टक्के कमी व्हायला पाहिजे. बाहेरच्या राज्यातून आपल्याकडं खवा येतो, एकदम घाणेरडा खवा येतो, पनीर येतो. आमची चार पाच चार पाच शेतकरी मिळून आपण काहीतरी प्रोसेसिंगची युनिट टाकली पाहिजेत आणि असं काम केल्याशिवाय आम्हाला या ठिकाणी दोन पैसे अजिबात मिळणार नाहीत. तर यासाठी माझी तरुणांना विनंती आहे, या दुग्ध व्यवसायामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर जनावरांची संख्या मर्यादित ठेवणे आणि वासरू संगोपनाकडे लक्ष देणे पहिली गोष्ट. दोन नंबरला स्वतःच्या शेतामधला चारा तयार करणे. तीन नंबरला घरच्या माणसं ज्यांच्याकडे आहेत त्यांनीच गाई म्हशी करायच्या, ज्याच्याकडे पैसे आहेत त्याने या नादाला लागायचं नाही, नाही, नाही. सगळ्यात महत्त्वाचा विषय, रांगड्या माणसानेच हा दुधाचा व्यवसाय करायचा, शेतकऱ्यांनीच हा दुधाचा व्यवसाय करायचा. तुम्ही यात मो मोठ्या लोकांनी यात अजिबात यायचं नाही. सगळी जनावरं कत्तलखान्याकडे जातील.
त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्हाला जर ट्रेनिंग घ्यायचं असेल तर निवासी ट्रेनिंग तर दोन दिवसाचं प्रशिक्षण असतं. निवासी ट्रेनिंग इथं राहायची सोय आहे. तुम्हाला जर दुधाचे उपपदार्थ बनवायचे असेल तर महिन्यातून एकदा बॅच असते, तीन दिवसाची असते. दुधाचे उपपदार्थ जवळजवळ पंधरा ते वीस पदार्थ या ठिकाणी शिकवले जातात. तुम्हाला यायचंच नसते, डेअरी क्लब नावाची ॲप डाउनलोड करून घ्या आणि त्याच्यामध्ये कोर्सेस आहेत ते घ्या. चाऱ्यासाठी बियाणं मागवून घ्या. तुमच्यासाठी सगळं सेवा म्हणून आम्ही काम करायला लागलो आहे. चला पुढच्या व्हिडिओसाठी आपण वाट बघूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.